करायला नाही ज्यावेळी मी आलेलो त्यावेळी होती ऑलरेडी तयार होती ना त्यामुळं अरे मग लाज वाटली का मला आलो दाखवायला मला अलू दाखवायला ला। ला ला लाज वाटली का नाही मग तुमच्या काय बाबा आहे का तुम्हाला वाटत तुम्ही करणार तुम्ही कोण आहेत कुणाचे नोकर आहेत तुम्ही जन्मी खासगी माणसाची आहेत जनतेची मला लाज वाटत नाही तुम्हाला अशा गोष्टी करायला इथून पुढचे जे आता एम एम जे सेटप पातील जो आम्ही आता तुम्हाला सांगतो काय ते आम्ही तुम्हाला माणुसकीची भाषा कळत तुम्हाला सांगतो काय असते भाषा आणि काय होतंय ती मी दाखवतो माझ्या आठ पाच एक जण तोड दाखवायला आलाय तुम्हाला कुणी सांगितलं पार्टीबाजी करायला तुला राजकारण करायचंय का नाही तू नोकरीचा राजीनामा तरी तुला काय संबंध आहे का नाही तुम्ही कोण घेणार निर्णय सांगा तरी मला तुमच्या मुलाच्या नाही मग नोटीस दे आता एक दिलेला लाट घेऊ तुमच्या मनात नाही काही जसा जबाब राहायला पुन्हा जबाब राहायला लागला

मला माहिती तुम्ही आमच्या बरोबर नाटक करू नका दोन हजार नऊ ला आमदार जातो त्यावेळेस पहिल्यांदा झालो होतो त्यावेळेच्या अधिकाऱ्याला विचारा काय काय होते ते चलणार नाही सांगतो ही जी पद्धत आहे ना असली अजिबात चलणार नाही आम्ही लोकप्रतिनिधी आहेत आम्ही लोकांचीच कामं तुम्हाला सांगणार आहे तुम्ही लोकांसाठी विकासाच्या कुठल्याही योजना राबवत असताना किमान एक कट रशी दाखवणं नाही गरजेचं आम्ही हे करायला होतो बिहार सहा अध्यक्ष होतो सगळ्या आमदाराला इन्व्हाइट करून बैठका घेतलेल्या नाही आले जर मी काय करू आता आज माझी दिशा आहे सगळ्याच आमदारांनी मंत्रणा आयकरांनी मंत्रणा तिथे आले जर नाही आले ती नाही आले का निमंत्रण द्या निवडून सांगतो का अधिकारी म्हणून तुम्ही केलं पद्धत चालला मला सांगतो हे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर पी एम जी स्वाय चालणार नाही आणि बाकी जो कोणी हिंमत तरी करून बघा मग सांग तुम्ही अधिकारी आहे तुम्हाला अधिकाऱ्यांना जे प्रोटोकॉल दिला त्या प्रोटोकॉल प्रमाणे तुम्ही बघा आणि आमच्यावर मेहरबानी करू नका आम्ही बावीस तेवीस लाख लोकांचं प्रतिनिधित्व करतो तुम्ही किमान आम्हाला सांगणं तर गरजेचं आहे बाबा अमुक अमुक योजना या योजनेत आम्ही एक करायला आम्ही काय करू नका म्हणलं का आम्ही तुम्हाला सूचना दोन चांगल्या दिल्या असत्या पण आम्ही लॉकात राहणारे लोकप्रतिनिधी आहेत फेसबुकवरचे नाहीत किंवा आपण महिला जाऊन काम करणारे नाही रोज लोकात बोलतो आम्ही आम्हाला लोक अडचणी सांगतात आम्ही त्या सांगितले असते ना तुम्हाला ते झालं असतं ना काय चुकी झालं का काय अडचण होते शेवटची सोपार का सांगतो तुम्हाला